Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नूतन अध्यक्षपदी योगेश भोसले. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा व सन 2024-25 वर्षाकरिता पदाधिकारी निवड संपन्न झाली. या प्रसंगी संस्थापक अमोल शिंदे, अनंत जाधव, बापू वाडेकर, किरण पवार, नाना मस्के, सचिन साळुंके, संजय सरवदे, अजिंक्य पाटील, धनाजी भोसले, राहुल दहीहंडे, दीनानाथ शेळके, समर्थ मोटे, अक्षय बिद्री, महादेव सावंत, नाना शिंदे, युवराज शेळके यांच्यासह सोलापूर शहरातील आदी मंडळाचे पदाधिकारी व शिवशंभू भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.